अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर 10% विशेष सूट दिनांक 2 व 3 ऑगस्ट 2025 पर्यंत. स्क्रीनवर दिलेला QR scan केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा 3% अतिरिक्त सूट.
गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातून एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी पालकांनी पुकारलेल्या आंदोलनाला यश मिळालं आहे. आता प्रशासनाने नियमित शिक्षक देण्याचं आश्वासन दिलं आहे. बघूया काय आहे संपूर्ण प्रकरण. सिरोंचा तालुक्यातील रंगयापल्ली येथे जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग आहेत. 140 विद्यार्थी असलेल्या या शाळेत अध्यापनासाठी केवळ 3च शिक्षक कार्यरत होते. विद्यार्थ्यांच्या तुलनेत शिक्षकांची कमतरता असल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या वर्षी या शाळेत 8 वर्गांसाठी 6 शिक्षक होते, मात्र यावर्षी केवळ 3च शिक्षक उरले होते. यातील एका शिक्षकांकडे केंद्र प्रमुखाचा तर दुसऱ्या शिक्षकाकडे मुख्याध्यापकाचा पदभार आहे. त्यामुळे एका शिक्षकावर 140 विद्यार्थी आणि 8 वर्गाची जबाबदारी येऊन पडली होती. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती पालकांना होती. या गंभीर परिस्थितीमुळे संतप्त ग्रामस्थांनी 28 जुलै रोजी शाळेला कुलूप ठोकून आंदोलन पुकारले. आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनी प्रशासनाकडे नियमित शिक्षकांची मागणी केली आहे. या आंदोलनाची दखल घेत 31 जुलै रोजी गटशिक्षणाधिकारी डी नीलकंठम यांनी रंगयापल्ली शाळेला भेट दिली. यावेळी त्यांनी येत्या 3 महिन्यात शाळेला नियमित शिक्षक देण्याचं आश्वासन दिलंय. या आश्वासनामुळे ग्रामस्थ आणि पालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या प्रसंगी गटशिक्षणाधिकारी डी नीलकंठम, शिक्षण विस्तार अधिकारी के के चव्हाण, विषय साधन व्यक्ती AS Meshram यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या एकजुटीने पुकारलेल्या या आंदोलनाला अखेर यश मिळालं आहे.
रंगयापल्ली उच्च प्राथमिक शाळा ताला ठोको आंदोलन केले होते. आत्तापर्यंत चालू नाही झाला शाळा. 3 गुरुजी पाहिजे म्हणून गावकरी लोकांचा इच्छा होता, परंतु आत्तापर्यंत दिले नाही. साहेब लोक आले, परंतु एका महिन्यापर्यंत म्हणत आहे. हे लोकांचा विचार नाही आहे त्यांना, पालकवर्गांचा.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रंगायपल्ली इथे 1 ते 8वा वर्गापर्यंत असून या शाळेत फक्त 3 शिक्षक आहे. याच्यापैकी एक केंद्र प्रमुख आहे, एक मुख्याध्यापक आहे. उरलेला एक शिक्षक 1 ते 8वा वर्ग सांभाळत नाही म्हणून नाही का आम्ही शिक्षकांचा मागणी केलो होतो, तरी पण 8 दिवस झाले आतापर्यंत त्यांचा 28/7/2000पर्यंत त्यांना मुदत दिले होते, तरी पण नाही का त्यांनी शिक्षकांच्या नियुक्ती ना केल्यामुळे आम्ही तालाटोको आंदोलन केलं होतं. तालाटोको आंदोलन 3 दिवस, 4 दिवस संपूनही गेले. आतापर्यंत कोणताही रिप्लाय नाही आहे. आम्ही नाही का सोमवारपर्यंत आज आंदोलन असंच चालवून कोणत्याही शिक्षक नाही पाठवला तर सोमवारीपासून जाम मुला मुलगी मुलांसोबत आणि पालक सगळे मिळून, गावकरी मिळून चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे.
आज दिनांक 31/7/2025ला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रंगयापल्ली इथे आम्ही भेट दिली असता काही गावकरी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, उपसरपंच, केंद्रप्रमुख, या शाळेतील शिक्षक उपस्थित होते. त्यांच्या समक्ष शाळेमध्ये जे नियमित शिक्षक आहेत त्या नियमित शिक्षकांना इतर शाळेमध्ये नियमित शिक्षक नसल्यामुळे तिथे सध्या तात्पुरतं ती शाळा चालवण्याकरिता त्यांची प्रतिनियुक्ती केलेली आहे. त्यांच्या जागी कंत्राटी शिक्षक म्हणून 3 शिक्षकांची नेमणूक केलेली आहे. त्यामध्ये एक फड सर आहेत आणि चाटे मॅडम आहे आणि विशेष शिक्षक म्हणून श्री गेडाम विशेष शिक्षक म्हणून यांची नेमणूक केलेली आहे. तेव्हा या बदली प्रक्रिया सध्या बदली प्रक्रिया सुरू असल्यामुळे बदली प्रक्रियेमध्ये जवळपास 1 महिन्यामध्ये बदली प्रक्रिया पूर्ण संपल्यानंतर लगेचच आम्ही त्या जे नियमित शिक्षक आहे त्या नियमित शिक्षकांच्या जागी जे शिक्षक त्या शाळेत नियुक्ती होतील, त्यांची बदली होईल, तेव्हा त्यांना 1 महिन्याच्या आत आम्ही सदर शाळेत शिक्षक परत आणण्याचा या गावकऱ्यांना आम्ही हमी देत आहे.
कशाप्रकारे नागरिकांनी आपल्या हक्कांसाठी एकत्रित येत लढा दिला आणि त्यात त्यांना यशही मिळालं आहे. शिक्षणासारख्या मूलभूत गरजेसाठी प्रशासनाला जागं करणं गरजेचं आहे आणि रंगयापल्लीच्या ग्रामस्थांनी तेच करून दाखवले आहे. या बातमीने निश्चितच अनेक पालकांना प्रेरणा मिळाली आहे.